जय भिम. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये. सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये यासाठी आलेलो आहोत की नुकतीच सम्राट अशोकाची जयंती होऊन गेलेली आहे. परंतु सम्राट अशोकाच्या जयंतीला हा भारत देश का विसरला? सम्राट अशोकाची राज्यव्यवस्था कशी होती? सम्राट अशोकाचा राज्यकारभार कसा होता? या संदर्भात Ramai Television YouTube चॅनलवर चर्चा करण्यासाठी आम्ही आमंत्रित केलं आहे पाली भाषेचे प्राध्यापक, बौद्ध साहित्याचे अभ्यासक आणि व्याख्याते प्राध्यापक विजय मोहिते सरांना. आम्ही या कॉलेजमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की प्राध्यापक विजय मोहिते सरांच्या बाजूला असलेली रूम नंबर बत्तीस, सिद्धार्थ महाविद्यालयातली रूम नंबर बत्तीसमध्ये राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पन्नास नंतरची जी ग्रंथसंपदा तयार केलेली आहे ती ग्रंथसंपदा त्या रूममध्ये बसून तयार केलेली आहे. या ग्रंथसंपदेचं जे लिखाण बाबासाहेबांनी केलेलं आहे तो टाईपरायटर आजही प्राध्यापक विजय मोहिते सरांच्या त्या कार्यालयामध्ये आम्हाला दिसला. तो टाईपरायटर पाहिल्यानंतर खूप भरून आलं. राष्ट्रनिर्माते महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्पर्श त्या टाईपरायटरला झाला आणि त्या टाईपरायटरमधून मानवी कल्याणाचे शब्द बाबासाहेबांच्या बुद्धिसागर या जनतेसमोर पोहोचला आणि या मानवी कल्याणाच्या साहित्यातून, बाबासाहेबांच्या लेखणीतून, बाबासाहेबांच्या दैदिप्यमान मार्गदर्शनातून गावकुसा बाहेरील समाज आज गावकुसाच्या आत आला. इतकेच नव्हे तर तो स्वाभिमानाचं, अभिमानाचं, सुख समृद्धीचं जीवन जगू लागला आहे. ही सारी किमया राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. म्हणूनच बाबासाहेबांसाठी शब्द निघतात, thanks डॉ बाबासाहेब आंबेडकर.